तर मित्रांनो, आपण चाललो आहे आपली rx100 घेऊन आणि ही R15ची चावी आहे, ही हिला लागत नाही, ही RX100ची चावी आहे. ओके, इंडिकेटर बिंडिकेटर सगळं ऑनच आहे वाटतं. ही खूप सहजासहजी न्यूट्रल होत नाही. हां, आता न्यूट्रल झाली. ओके, आवाज ऐका फक्त तुम्ही, आवाज ऐका. हे इकडे ठेवू द्या. ओके, चालू नाही व्हायना राव. अशी कशी चालू नाही होत? <laughs> पोपट झाला. ओके, डायरेक्ट सुपर बाईकची फिलिंग येते माहिती आहे का? सुपर बाईकची ॲक्युरेट डायरेक्ट अशी. हा हा हा, काय गाडी आहे. मिनी सुपर बाईक आणली आपण, rx100 बोलते ब्रो. ओ हो bro bro, mini super bike आणली आपण, डायरेक्ट मिनी सुपर बाईक. हो हो हो, तुम्हाला दाखवून देऊ का? इथं थोडासा लाईट आहे, गाडी कशी दिसते तुम्हाला दाखवतो मी, एक मिनिट. तर मित्रांनो, काही असा असा लुक आहे. डेला दिवसा थोडीशी वेगळी दिसती, रात्री थोडीशी तुम्हाला थोडंसं कॉम्प्रोमाइज होत असावा. हे समोरून लाईट्स वगैरे आहे तिला. एक मिनिट, मी समोरचे लाईट ऑफ करतो म्हणजे व्यवस्थित दिसेल ती. ओके, एक सेकंड. आता बघा. ओके, चलो चलते. बैठ पवन भाई, बस बस बस. कशी वाटली मित्रांनो गाडी? अवश्य सांगा, अवश्य. मी एवढी ताणत नाही तिला, पण कशामुळे ताणतोय माहिती आहे का? व्हिडिओसाठी फक्त. <laughs> मोटो व्लॉग बोलते ब्रो.
फ्रुट्स कुठं भेटेल आपल्याला?
इथं नवीन पडलं, इथं बघायचं का?
काय फ्रूट शॉप का?
काय घ्यायचं तुला?
अरे काय झालं बाबा,
काही नाही, काही नाही.
बंद पडली का?
नाही नाही, काही काही चाललो बोलत.
मग मुद्दाम पायी चालले बोलत बोलत.
हा हा, बोलत.
बरं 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 चालेल. आम्हाला वाटलं काय झालं. संत्रेवाले भैया कश लावले दादा? हा हो कॅमेरा आहे दादा. चप्पल घ्यायची ना? चाल बघू कुठं घेतो.
चप्पल घ्यायची होती तुला?
हो ना, चाल ना बघू ना.
तिकडं थोडी दुकान आहे.
हा ना मग जाऊ ना आपण वापस तिथनं. तर मित्रांनो आपला rx100 नावाचा घोडा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. एकदा तुमच्यासाठी फायरिंग देतो मी. पब्लिक रिॲक्शन पाहिजे का तुम्हाला? चला माझ्यासोबत. इंडिकेटर लागेल नाही राव हिचं, काय माहीत काय झालं इंडिकेटरला. आताशी लागलं. खूप जास्त लाऊड आहे, खूप जास्त आती लाऊड आहे माहिती आहे का ही. अरे हिचा कॉकचा बंद होता. झाली झाली स्टार्ट झाली. मला वाटलं चालू होते का नाही. हिचं पेट्रोल नाही संपवते अजिबात जाऊन. मित्रांनो आम्ही गेलो होतो माझ्यासाठी चप्पल बघायला, पण चप्पल काही व्यवस्थित भेटली नाही आम्हाला, मग घेतली नाही आम्ही. मित्रांनो RX कशी वाटली ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.
एक मिनी सुपर बाईक आहे, माहिती आहे का ती? तुम्हाला बघायचं आहे का? हे बा, ती कंट्रोल नाही होत रे, म्हणून घाबरतो जीव, माहिती आहे का? हिला जर काही ABS brake असता ना, बस R15 इतकी पळवली असती मी तिला. हिला कंट्रोल करायला पण वाघच काळीज लागतं भाऊ, क्योंकि RX बोलते RX.